मैं निकला वो गड्डी लेके, वो रस्ते पर, वो सड़क में मोड़ आया, मैं एक दिल छोड़ आया, एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया.
सात, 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 सात. थांबा, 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 थांबा. बाळा, ग्रुप मोजून घे. थांबा, आता जसे तसंच. ओ, नाही, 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 वेळ संपली. ग्रुप मोज. हे सहा आहेत ना? सात सांगितलं होत्या. थांबा. ओ, ओ. वहिनी, वहिनी, लक्ष होतं माझं. चला. नाही, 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 नाही. चला. आऊट झालेला खाली पाठवा. ओ, चला. पाच, पाच, पाच. चेक कर. वहिनी, किती आहेत? 2 मिनिटं. दोन, चार, सहा. या किती आहेत? या सगळ्या पाच आहेत. चला, सहावाल्या. सहा. पाच. आता ओढलं कोणी? एक मिनिट. आता आहे तसं.
शांताबाई, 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 शांताबाई. रूपाची खाण दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण, तीर कमान, मारिती चकरा, तुझा ग नखरा, इकडून तिकडं मारिती चकरा, चक्र नखरा, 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 चक्र. शांताबाई, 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 अगं शांताबाई.
तेरा ये जलवा, माहीमचा हलवा, जीवाचा कालवा, मनाला फुलवा, मामाला बोलवा, कालवा हलवा, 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 कालवा हलवा. शांताबाई, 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 अगं शांताबाई. अटक मटक चहुळी चटक लटक मटक, वाऱ्यानं उडती केस झटक, लटक मटक लटक मटक लटक मटक लटक.
अरे उरत होते कंडर लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वारं, ही फिरतीची बघा झाली. आता धीर झालो या, अगं बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. आणि उडतंय बुंगाट, पडतंय चिंगाट, रंगात आलं या. झालं झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झालं.
महिला मंडळ.
आता उतावीळ झालो, गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशाण टाकून गोंधळ. आता उतावीळ झालो, गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशाण टाकून गोंधळ. हात भरून आलो या, हात भरून आलो या, लई दुरून आलो या, आणि करून दाढी भारी परफ्यूम मारून आलो या. आज समजा जोरात लई जोरात रंगात आलो या. झालं.
आता जे म्युझिक वाजतंय ते कोणतं आहे? कोणतं गाणं आहे? ज्यांना गाणं आहे ते त्यांनी फक्त हात वर करायचा आहे. एक मिनिट थांबा थांबा थांबा, फक्त हात वरती करायचा आहे. ओके, या ट्रेंडिंगची साडी. लईच डोकं खाल्लं माहिती ना. या. हं, गाणं येतंय, डान्स पण करायचा आहे. ओके, थोडासा आपला. ओके, चलो म्युझिक. कोणतं आहे?
या रावजी बस.
बोला ना, वाजवा रे. हा,
या रावजी बस.
जोरात आवाज पाहिजे. बसा खाली बसा. येतोय? या. गाणं म्हणत म्हणत डान्स करायचा आहे. ओके, हा.
या रावजी बसा भाऊजी, या रावजी बसा भाऊजी, कशी मी तुमची मर्जी. की बसा भाऊजी, की बसा भाऊजी.
बस भाऊजी. वहिनी, भावाला माझ्या घरात टीव्ही लावायचीच गरज.
Thank you very much.
बोला की म्युझिक वाजव रे म्युझिक.
तुमच्यासाठी काय पण.
गाणं ओळखायचंय.
मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखे ग साजनी येना, जराशी मुरडत लचकत येना, सखे ग साजनी येना.
धन्यवाद. बर, आज ज्यांनी असं सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन केले, बचत गटचे अध्यक्ष आहेत का तुम्ही? हा, बचत गटाचे अध्यक्ष आहेत का? एकाच टेम्पोत आल्यात. हं, वाजवा रे. कोणाला येतंय? निळी साडी इकडे या. सांगा.
पुण्या गावाचं आलं पाखरू.
बरोबर का? ओके. हा.
कुण्या गावाचं आलं पाखरू, अहो कुण्या गावाचं आलं पाखरू, बसलंय जोरात, नखत कन हसतंय गालात, बसलंय जोरात, नखत कन हसतंय गालात.
बर, आता एकदम ट्रेंडिंगचं गाणं बरं का, म्हणून दाखवायचं. काय निळी साडी झगामगान मला बघा. या इकडं. काय तर कोणाचं काय कशात काय फटक्यात काय. या इकडं. हा, साडी बिडी घालून एकदम झंकी पंकी मध्येच होम मिनिस्टर. हा, गाणं म्हणायचं. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. गाणं बोला.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, आले वना, हरे कृष्णा तुझ्यासाठी आले वना.
आजी, गाणं येतंय का तुम्हाला? येतंय का गाणं? कोणाला येतंय? कोणतं पण, लावणी पण चालते.
नाच रे मोरा,
आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच.
नाच रे मोरा, आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच. काळा काळा कापूस पिंजला ढगाशी वारा झुंजला रे, ढगाशी कापूस पिंजला रे, ढगाशी वारा झुंजला रे.
Sir, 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 sir.
आता तुझी पाळी मीच देते टाळी, आता तुझी पाळी मीच देते टाळी, म्हणून पिसाराया. नाच रे मोरा, आंब्याच्या वनात नाच रे मोरा.
धन्यवाद. वहिनी, स्टेजवरती या.